नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आज काय झालं, चिनू खेळत होती आणि खेळता खेळता तिला झोप येत होती, पण ती राहू राहू आहे ना तिच्या अंगाला वचका यायचा, म्हणून ती अशी चाटायची आणि केस अशी ओढायची. मग म्हटलं हिला अंगाला खाज येते, म्हणून मी काय केलं, म्हटलं चला हिचे ब्रशने केस विचरून देऊ, म्हणजे तेवढीच तिचा अंगाचा वचका तो कमी होईल, म्हणून ब्रश घेतला आणि मी विचरायला लागले. तर ती माझ्या हाताला राहू राहू चावून घ्यायची, बोचकून घ्यायची.
बापरे, हे ढमलं एवढं बेकार ढमलं निष्ठ, हा लयच बेकार झालं. भामटी म्हटलं हिला खाज येते, खाजावून द्या, ती माझ्या अटॅक करते. भामट कोल्ह, काय केलं मी तुला, काय केलं? लगेच बोच का ती पिता. हिला खाज येते, हिला खाजवून द्यावा, मस्त झोपन. हा खाज येते ना तुला? म्हटलं चला शांत झोपा ना ती. क्यू करायला जाऊन जीव घेती नाकटा वडा, हा नाकटा वडा नाही, नाकटा वडा हा नाही, नाकटा वडा भामटा नुसता भामताय, भामता कोला आणि तर भामता कोला आहे आमच्या. आता नाही मस्ती खोडवत चाला, लय मस्ती खोडवत चाला कोल्हा. ओ बाप, का कडू गेलं? हा बाप, हा भामटा मस्ती नागटी का डम्मीला माझ्या मस्ती नागटी, नाही मस्ती नागटी का या डम्मीला. आता थांब थांब ना बाबा, मग शांत झोपून घ्यायचं नंतर ना, बोचकू नको नाही तर टोले दे. नकतोय का तू माझ्या? ए नकतू आ अशा अशा चावायचं, लय चावरी झाली आता तू. हम्म बाई, आता मुलाला बेकार झाला का माझ्यानं, बेकार झाला का नुसतं तोंड वाट येतो. बापरे, हा असं पा तोंड पाय वास येईल. हा नाही नाही नाही, ते चावायला लागला भामता कोला. आज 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 हे नकताय नकता वाला. नाही मस्ती नाकटी का, नाही मस्ती नाकटी का, नाही मस्ती नाकटी का, नाही मस्ती नाकटी. झोपा इथं, झोपा आता. नाही कर, नाही झोपा, झोप नाही इथंच. कानू चोळू कानू. हा, कानात वळवळ होती ना तुझी? हे धमीची, माझ्या धमीची.